नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर धमकीच प्रत, पत्र प्राप्त झालंय काय धमकी कशा प्रकारची धमकी आहे आणि काय मागणी असणार काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं त्या इन्व्हेलप मध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत धमकी त्या ठिकाणी होती सर तंसे जुदा अशा टाइपची तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू धड शरीरापासून वेगळं करू तुकडे तुकडे करू आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुला सुद्धा जिवे मारू अशा पद्धतीच ते पत्र तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जाते महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा।